पंडित प्रदीप मिश्रा यांना कोण ओळखत नाही? एकेकाळी शिक्षक असलेले पंडित प्रदीप मिश्रा आता देशातील प्रसिद्ध कथाकार म्हणून ओळखले जाऊ लागलेले आहेत. पंडित प्रदीप मिश्रा यांच्या शिव महापुराणाच्या कथेच्या आयोजनात लाखो लोक जमतात. पण तुम्हाला माहिती आहे का पंडित प्रदीप मिश्रा यांच्या कथेशी संबंधित धार्मिक कार्यक्रमांवर किती पैसे खर्च होतात? पंडित प्रदीप मिश्रा स्वतः एका कथेसाठी किती पैसे घेतात? नमस्कार, मी प्रणया, आपण पाहताय trending topics. चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ट्रेंडिंग टॉपिक्सला आत्ता सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. पंडित प्रदीप मिश्रा कथा आयोजित करण्यासाठी किती पैसे घेतात हे पूर्णपणे स्पष्ट नाही. मात्र वेगवेगळ्या मीडिया रिपोर्ट्समध्ये असं म्हटलंय की ते कथा आयोजित करण्यासाठी सुमारे सात ते आठ लाख रुपये घेतात. काही रिपोर्टमध्ये ही रक्कम एकवीस लाख रुपयांपर्यंत असल्याचं सांगण्यात आलंय. एबीपी लाईव्हच्या रिपोर्टनुसार मध्य प्रदेशातील एका शहरात आयोजित पंडित प्रदीप मिश्रा यांच्या धार्मिक कार्यक्रमावर सुमारे एक ते दीड कोटी रुपये खर्च आला होता. यामध्ये त्यांच्या फीचा खर्च आणि तंबू, पंडाल, माईक, भंडारा इत्यादी वस्तूंचा समावेश आहे. पंडित प्रदीप मिश्रा यांची लोकप्रियता आणि त्यांच्या कथाकथनाचा अंदाज यावरून लावता येतो की त्यांच्या कथा आयोजित करण्यासाठी ऍडव्हान्स बुकिंग करावं लागतं. पंडित प्रदीप मिश्रा यांच्या कथेचं आयोजन करणाऱ्यांचं म्हणणं आहे की एका कार्यक्रमावर एकूण एक कोटी रुपये खर्च येतो. प्रदीप मिश्रा यांच्या कथेसाठी जून महिन्यापर्यंत ऍडव्हान्स बुकिंग झालेलं आहे. पंडित प्रदीप मिश्रा यांचा आश्रम हे मध्य प्रदेशची राजधानी भोपाळजवळील सीहोर शहरात आहे. त्यांनी इथं बावन्न एकरात पसरलेल्या कुबेरेश्वर धामची स्थापना केली. सामान्य कुटुंबातून आलेले पंडित प्रदीप मिश्रा हे सुमारे दहा वर्षांपूर्वीपर्यंत एका खासगी शाळेत शिक्षक होते. गेल्या काही वर्षात त्यांनी त्यांच्या कथा आणि धार्मिक उपायांद्वारे खूप लोकप्रियता कमवलेली आहे. युट्यूबवर त्यांचे जवळपास साठ लाख सबस्क्रायबर देखील आहेत. माहिती कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ट्रेंडिंग टॉपिक्सला नक्की सबस्क्राईब करा.